आपण याचं बघा सेंटर काढून घेतलेलं होतं. तर हे बघा मी इथे अशा प्रकारे एक एक इंचावरती मार्क करून घेते. हे बघा अशा प्रकारे एक एक इंचावरती आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे. बघच नाही कारण हे आपलं काखेमध्ये जाणार आहे. ठीक आहे, आता सगळ्यात अगोदर इथे आपण जी बॅक पार्टला बॉर्डर केलेली आहे ना सेम तीच बॉर्डर पर्यंत आपल्याला चेन टाकायच्या ते पण लक्षात घ्यायचं. तर बघा नमस्कार, Pratibha p designer या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा आता आपला जो अरिवर्कचा क्लास आहे चोवीसावा दिवस आहे. तर बघा याच्या अगोदर आपले तेवीस क्लास जे आहे अरिवर्कचे पूर्ण झालेले आहे आणि तेवीस क्लासमध्ये मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप असं सुरुवातीला हँडवर्क शिकवलेलं आहे आणि त्यानंतर अरिवर्क कशा प्रकारे करायचं आहे त्याची अगदी मी तुम्हाला चेन स्टिच कशी गा बनवायची अगदी सविस्तर माहिती दिलेली आहे. तर हे बघा अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण बेसिक जे आहे ते शिकवलेलं आहे. या अगोदर बघा चेन स्टिच, मोती लावण्याची पद्धत आणि त्यानंतर शुगर बीड्स, कट पाईप, टिकली आणि त्यानंतर थोडंसं डिझाईन आपल्याला करायचं शिकवलेलं आहे मी तुम्हाला. अशा प्रकारे डिझाईन बाहीला आपण करू शकतो. त्यानंतर झिगझॅग, डबल चेन स्टिच, अशा प्रकारे फ्लावर आणि हँडवर्कमध्ये आपण बरंच काय काय शिकलेलं आहोत. तर हे आपलं अरिवर्कचं आहे, हँडवर्कचं दुसरं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला पूर्ण बेसिक जे आहे याच्यामध्ये शिकवलेलं आहे. आणि त्यानंतर बऱ्याच ताईंची कमेंट होती की आम्हाला आता ब्लाऊजवरती शिकवा, तर त्यानंतर आपण ब्लाऊजवरती घेतलेलं आहे. तर ब्लाऊज बघा मी तुम्हाला याच्या अगोदर याचं मार्किंग कसं करायचं, त्यानंतर ब्लाऊज आता रिंगला कसा प्र कशा प्रकारे लावायचा आहे ते देखील मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे या याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे वर्क पण दाखवलेलं आहे. ठीक आहे, तर बघा अशा प्रकारे हे वर्क केलेलं आहे, अगदी साधं सिंपल केलेलं आहे पण किती सुंदर असं दिसत आहे. तर हा समोरचा भाग आहे आणि हा पाठीचा भाग आहे. तर त्याचनंतर मी इथे अशा प्रकारे हे जी बुट्टी आहे टाकून घेतलेली आहे आणि तशीच इकडनं पण मी ही बुट्टी टाकून घेतलेली आहे. सिंगल मणी आहे तर खूप सुंदर असं हे दिसत आहे, सिंगल सिंगल मणी. आणि तर बघा मी इथे सांगितलं होतं तुम्हाला आता आपल्याला ब्लाऊज जेव्हा आपण बनवायला घेतो तर कुठेही आपल्याला धागा जो आहे अरिवर्कचा धागा जो आहे बघा जरी थ्रेड, तर कुठेही आपल्याला कट करायचा नाही असं मी तुम्हाला सांगितलं होतं. तर बघा आता मी कुठेच कट केलेलं नाही, कुठेही कट न करता मी अशा प्रकारे हे डिझाईन बनवलेलं आहे. ठीक आहे, तर कुठे कसं काय करायचं आहे मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सगळं सविस्तर सांगितलेलं आहे. तर चला मी आता खालच्या बाजूने दाखवते अगोदर, नंतर आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे बघा खालची बाजू जी आहे अशा प्रकारे आहे. तर हे बघा आता हा बॅक बॅक पार्ट आहे आणि बघा कुठेच मी धागा कट केलेला नाही, बघू शकता तुम्ही. हे बघा आपण रिटर्न आपण एक चेन स्टिच घेतली का इकडनं परत रिटर्न फिरायचो, नंतर परत इकडनं रिटर्न फिरायचो, अशा प्रकारे आपण कुठेच धागा कट केलेला नाही. त्यानंतर हे जे आहे ना हे झिगझॅग झिगझॅग, तर हे आपण इथे बघा कडेकडेने बुट्टी बनवलेली आहे त्याचा आहे.
त्यानंतर बघा ही बुट्टी मी इकडनं बनवत बनवत अशा प्रकारे आलेली आहे इथपर्यंत. त्यानंतर लगेच इकडं मी धागा घेतला, इथल्या बुट्ट्या बनवून घेतल्या बघा अशा प्रकारे. आणि असंच मी इकडं बुट्टी बनवत बनवत गेले आणि त्यानंतर हे बघा अशा प्रकारे इथपर्यंत बुट्टी बनवत आले. त्यानंतर काय केलंय मी धागा कट, आता इथे आपल्याला कट करायचा आहे, ठीक आहे. आता इथे आपल्याला कट केला तरीही चालतो, परंतु मी कट नाही, नाही केला आणि तसंच मी आता इथे समोरच्या भागाला घेतलं, ठीक आहे. समोरच्या भागाचं पूर्ण करून घेतलं वर्क, इथे पण बुट्टी आहे. आणि त्यानंतर हे बघा इथून लगेच मी इकडे धागा घेतला आणि इथे दोन बुट्टी टाकून घेतलेल्या आहे. आता मी इथे गाठ देऊन गाठ दिलेलीच आहे, तर दा-, अजून एखादी जर आपल्याला, अ, अजून आपल्याला पॅक करायचं असेल तर अजून आपण एखादी गाठ देऊ शकतो आणि धागा कट करून घ्यायचा आहे, कारण आता आपल्याला बाहीचं वर्क करायचं आहे, ठीक आहे. तर बघा आणि हे बघा मी तुम्हाला याच्या, अ, आपलं हे जे वर्क, अ, दाखवलेलं आहे त्यामध्ये मी तुम्हाला इथे जर आपला मध्येच जर धागा तुटला तर काय करायचं आहे तेही मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर तो व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे धागा जर मध्येच तुटला तर काय करायचं आहे हे तुम्हाला कळेल, ठीक आहे. तर हे बघा इथे धागा तुटला होता आणि मी अशा प्रकारे, अ, काय करायचं आहे तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. आणि हा जो शिल्लक राहिलेला धागा आहे मी तो आता कट केलेला आहे, ठीक आहे. तर बघा अशा प्रकारे खालच्या बाजूने म्हणजे जास्त, अ, गिजगीज झालेलं नाही, अगदी सुटसुटीत असं आपलं कुठेही जास्त धागे वगैरे काहीही नाही, अशा प्रकारे आपलं हे वर्क झालेलं आहे, ठीक आहे. तर आता आपण आजच्या व्हिडिओमध्ये बाहीवरती वर्क कसं करायचं आहे, तर आता बघा बाही आपल्याला पूर्ण भरून करायची आहे, वर्क, वर्क जे आहे ते पूर्ण भरून करायचं आहे. तर ते कसं करायचं आहे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये ते सांगणार आहे. तर चला मग वेळ न घालवता आपला आजचा व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर बाहीला रिंग कशी लावायची अगोदर मी तुम्हाला ते सांगते, त्यानंतर आपण, अ, ड-, जे वर्क आहे ते बनवायला सुरुवात करूया, ठीक आहे. तर हे बघा आता हे आपल्याला हे, अ, काढून घ्यायचं आहे अशा प्रकारे. बघा अशा प्रकारे आपल्याला ही वरची रिंग काढून घ्यायची. त्यानंतर हा जो, अ, नट आहे तो ढिल्ला करायचा बघा. तर, अ, हे बघा अशा प्रकारे लूज करून घ्यायचा हा पूर्ण, ठीक आहे. हा लूज करून घ्यायचा म्हणजे आपल्याला परत रिंगमध्ये बसवता आला पाहिजे. आणि ही रिंग बाजूला ठेवली आणि ह्या ज्या आपण, अ, टाचन पिन लावलेल्या आहे अगोदर ह्या काढून घ्यायच्या बघा. तर अशा प्रकारे ह्या काढून घेते मी. तर पूर्ण ज्या टाचन पिन आहे त्या काढून घेतलेल्या आहे. आणि बघा आता आपल्याला हे खूप महत्त्वाचं आहे की आता आपण इथे वर्क केलेलं आहे हे कशा प्रकारे, अ, परत आपल्याला हे व्यवस्थित, अ, तसंच राहिलं पाहिजे याची खूप इथे काळजी घ्यायची आहे आपल्याला. तर हे बघा आता हे आपल्याला इथे बाहीला वर्क करायचं आहे. तर बाहीला वर्क करायचं आहे तर काय करायचं आहे सगळ्यात अगोदर बघा, अ, आपल्याला ना बाहीला वर्क करण्यासाठी बघा आता अगोदर इथे कडेकडेने आपल्याला एखादा दुसरा कपडा इथे लावून घ्यायचा आहे. बघा इथे आपल्याला कडेने अगोदर दुसरा कपडा लावून घ्यायचा आहे. दुसरा कुठलाही लावा, तुमच्याकडे जो जास्तीचा कपडा असेल तो इथे कडेने आपल्याला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर रिंगमध्ये बसवायचा आहे. तर मी आता इथे कपडा लावून घेते. तुमच्याकडे जर मशीन नसेल तर तुम्ही हाताने इथे हात शिलाई केली तरीही चालेल. मशीन जर असेल तर पाच नंबरची इथे टीप मारायची आहे तुम्हाला. तर मी मारून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर हे बघा इथे मी अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे पाच नंबरची जी टीप असते आपल्या मशीनला ती इथे अशा प्रकारे देऊन घेतलेली आहे. आणि माझ्याकडे थोडासा हा ब्लाऊजमधलाच कपडा शिल्लक होता अस्तरचा, तर तो मी इथे अशा प्रकारे लावून घेतला. आणि बघा अशा प्रकारे आपल्याला हे आता हे रिंगवरती ठेवायचं आहे. बघा अशा प्रकारे, म्हणजे अशा प्रकारे आता बघा आपण जर ही बाही लावली असती तर आपल्याला इथे वर्क व्यवस्थित करता आलं नसतं. ठीक आहे, त्याच्यामुळे हा कपडा लावलेला आहे, म्हणजे हा कपडा इथे रिंगमध्ये पॅक राहील आणि मग आपल्याला इथे वर्क व्यवस्थित करता येईल. आपण जर हा कपडा नसता लावला याच्यावरती एवढं व्यवस्थित कडेने एवढं पॅक राहत नाही ते. तर हे बघा हे असं इथे हे रिंगमध्ये एवढं असं काय पॅक बसत नाही, त्याच्यामुळे मी काय केलेलं आहे अशा प्रकारे इथे कपडा लावून घेतला, म्हणजे हे पॅक राहील पूर्ण गोल साईडने हे पॅक राहील आणि आपल्याला वर्क जे आहे ते पटपट असं करता येईल. तर आता इथे बाहीला डिझाईन आहे, तर ते डिझाईन कसं करायचं आहे ते मी अगोदर तुम्हाला दाखवते. ठीक आहे, तर तर बघा अशा प्रकारे आता हे आपण याचं बघा सेंटर काढून घेतलेलं होतं, तर हे सेंटर आपल्याला असंच ठेवायचं आहे. आणि बघा आता इथे मी स्केल घेतलेली आहे, स्केलच्या साहाय्याने मी इथे मार्क करून घेते. आणि बघा आता तुम्हाला ना इथे काय करायचं आहे, अगदी एकसारखं माप घ्यायचं आहे, म्हणजे तुम्ही इथे आपलं टेलरिंगचा तो टेप आहे ना तो वापरला तरीही चालेल. तर बघा मी इथे अशा प्रकारे एक एक इंचावरती मार्क करून घेते. हे बघा अशा प्रकारे एक एक इंचावरती आपल्याला हे मार्क करून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि जास्त काय असं मार्क करायचं नाही, अगदी थोडंसं मार्क करायचं आहे, म्हणजे हे जे आहे ना हे निघत नाही, त्याच्यामुळे थोडं थोडं जास्त डार्क करायचं नाही. ठीक आहे, तर हे बघा अशाच प्रकारे मी इकडनं पण हे करून घेते, म्हणजे आपलं एकसारखं जे आहे ना ते होईल. ठीक आहे, तर हे बघा अशाच प्रकारे आपल्याला हे दोन दोन इंचावरती हे मार्क करून घ्यायचं आहे. तर बघा अशा प्रकारे मी हे मार्क करून घेतलेलं आहे आणि आता याचे आपल्याला सरळ लाईन खेचून घ्यायचे आहे. ठीक आहे, हे बघा सरळ लाईन खेचायच्या, परंतु जास्त डार्क नाही करायच्या, म्हणजे आपल्याला हे परत हे बघा अशा प्रकारे लाईट लाईट करून घ्यायच्या. तुम्हाला दिसतंय का? तर हे बघा अशा प्रकारे हे लाईट लाईट करून घ्यायच्या. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा अगदी दिसणार नाही, थोडंसं आपल्या आपल्याला दिसेल एवढंच करायचं आहे, जास्त काही असं डार्क करायचं नाही. जसं आपण कडेने बॉर्डरला हे हे डार्क केलेलं आहे तसं एवढं डा डार्क करायचं नाही. अशाच प्रकारे आपल्याला हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे बघा.
तर बघा आपला जो बॅक पार्टचं डिझाईन होतं त्याचा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, त्याच प्रकारे हा व्हिडिओ देखील मोठा होऊ शकतो. तर हे बघा अशा प्रकारे हे आपल्याला पूर्ण मार्क करून घ्यायचे आणि हे डिझाईन जे आहे ना हे खूप सुंदर असं दिसतं. बघा बॅक पार्टला अगदी सिंपल असं, आता इकडे काही करायची गरज नाही कारण हे आपलं काखेमध्ये जाणार आहे. ठीक आहे, आता इकडचे पण मी या लाईनी खेचून घेते. तर बघा अशाच प्रकारे आपल्याला ह्या लाईनी ज्या आहे ह्या खेचून घ्यायच्या आहे. तर बघू शकता इकडेही काही गरज नाही, परंतु आता ही एवढी एक लाईन घेते मी. ठीक आहे, आणि अशा प्रकारे आपल्याला हे मार्क करून घेतल्यानंतर काय करायचं आहे, आता इथे इथे आपल्याला हे बघा इथे आपण ही जी मधली लाईन आहे इथे एक मोती लावला आणि त्यानंतर एक लाईन सोडून इथे मोती लावला, त्यानंतर ही एक लाईन सोडून इथे मोती लावला, अशा प्रकारे. आणि खाली आल्यानंतर काय करायचं आहे, आता मधली लाईन सोडून द्यायची आणि इथे मोती लावायचं आपल्याला. ठीक आहे, तर मी तुम्हाला जिथे मोती लावायचं आहे ना त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे कशा प्रकारे करायचा आहे हे डिझाईन. ठीक आहे, तर आता आपण हे रिंगला लावून घेऊयात. तर हे बघा अशा प्रकारे आपल्याला हे रिंगला लावून घ्यायचं आहे. बघा अगदी व्यवस्थित हे रिंगला, हे बघा अगदी व्यवस्थित आपल्याला इथे पण वर्क करता येईल व्यवस्थित अशा प्रकारे हे रिंगला लावून घ्यायचं आहे. तर बघा आणि एकच बाही, आता ही बाही घेतली, ही दुसरी जी बाही आहे ती नंतर घेणार आहोत आपण. आणि हे बघा अशा प्रकारे आपल्याला ही व्यवस्थित रिंग जी आहे ना ती अगोदर अशा प्रकारे ही बसवायची आहे. अशा प्रकारे आपण बसवून घेतली का रिंग, त्यानंतर हा जो नट आहे ना तो पॅक करायचा आहे. ठीक आहे, त्या अगोदर हा जो हे बघा अशा प्रकारे आपल्याला बघा मी तुम्हाला ब्लाऊज पीस बॅक पार्टचं जे डिझाईन आहे ना तेव्हा बनवायचं होतं तेव्हा मी तुम्हाला याचा सेपरेट व्हिडिओ कशा प्रकारे ब्लाऊज पीस लावायचा आहे ना सेपरेट व्हिडिओ मी तुम्हाला शेअर केलेला आहे, तीच पद्धत इथे वापरायची आहे. ठीक आहे, आता डिझाईन केलेला आहे आपण त्याच्यामुळे अजून जपून आपल्याला वापरायचं आहे. तर मी हे लावून घेते आता. तुम्हाला तुम्ही तो व्हिडिओ सेपरेट जो व्हिडिओ आहे तो बघितला तर तुम्हाला समजून जाईल. ठीक आहे, तर त्यामुळे मी आता काय तुम्हाला इथे दाखवत बसत नाही. तर हे मी लावून घेते आणि पूर्ण पिना वगैरे लावून हे पूर्ण पॅक करून घेते आणि त्यानंतर आपण रिंगवरती लगेच वर्क कसं करायचं ते बघूयात.
तर बघा अशा प्रकारे मी हे रिंगला लावून घेतलं आणि रिंग स्टँडवरती ठेवलेली आहे. तर बघा अशा प्रकारे. आणि आता आपण काय करायचं आहे आपल्याला अगोदर सगळ्यात अगोदर इथे आपण जी बॅक पार्टला बॉर्डर केलेली आहे ना सेम तीच बॉर्डर इथे आपल्याला करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर मी आता ती तुम्हाला कशी करायची आहे ते मी तुम्हाला याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर त्यामुळे मी आता इथे फक्त आपल्याला बघा सरळ करायचे आहे. काही तिथे आपण तिथे तरी आपल्याला गोल आकार होता, इथे आपल्याला तसं काही नाही, आपल्याला अगदी सरळ इथे लाईन करायची आहे. तर मी आता हे करून घेते आणि नंतर इथे कसं डिझाईन करायचं आहे ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगते. ठीक आहे, तर हे बघा इथे मी अशा प्रकारे हे वर्क करून घेतलेलं आहे. बघा पूर्ण ही जी बॉर्डर आहे ही पूर्ण बनवून घेतली आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा इथून आपली ही शिलाई मार्जिनची लाईन आहे. हे बघा आपण इथून कट करणार आहोत आता ब्लाऊज पीस आणि ही आपली शिलाई मार्जिन म्हणजे इथून आपलं हे फिटिंग फिटिंग लाईन आहे ही. ठीक आहे, तर फिटिंग लाईनपासून मी साधारणतः अर्धा ते पाऊण इंच थोडं अजून आत घेतलेलं आहे, म्हणजे हे शिलाईमध्ये व्यवस्थित आपल्याला इथे शिलाई करता येईल, त्यामुळे मी इथे थोडंसं अंतर ठेवलेलं आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे जसं आपण बॅक पार्टला केलेलं आहे सेम तसंच केलेलं आहे. अगोदर चेन स्टिच टाकल्या आणि त्यानंतर शुगर बीड्स, मोती आणि शुगर बीड्स. तर आता इथे आपल्याला मोती टाकायचे आहे एक एक असा. तर अगोदर आपण ह्या लाईनी बनवून घेणार आहोत आणि त्यानंतर हे मोती लावणार आहोत. ठीक आहे, तर अगोदर मी आता ही मधली लाईन घेते करायला. तर बघा अगोदर काय करायचं आहे आपल्याला इथे चेन स्टिच घ्यायची आहे. ठीक आहे, सगळ्यात अगोदर आपल्याला इथे चेन स्टिच घ्यायची आहे. तर हे बघा अशा प्रकारे, आणि इथे आपल्याला पूर्ण चेन टाकून घ्यायच्यात आता. तर कुठपर्यंत आपल्याला चेन टाकायच्या ते पण लक्षात घ्यायचं. तर बघा इथे हे बघा मी इथे हे तीन डॉट असे करून घेतलेले आहेत. अगोदर मी हे अशा लाईन खेचून घेतल्या, हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. त्यानंतर बघा इथे आपल्याला एक मोती लावायचा, त्यानंतर ही लाईन सोडून द्यायची आणि इथे एक मोती लावायचा, ही लाईन सोडून द्यायची आणि इथे मोती लावायचा. आता इकडे लावलं तर हे जास्त शिलाईमध्ये जाईल, त्याच्यामुळे इकडे लावणार नाही, फक्त एवढे ह्या लाईनीमध्ये फक्त एवढे तीनच मोती लावायचे आहे. तर अगोदर आपण हे ही लाईन पूर्ण करून घेऊयात. एक एक आपल्याला अगोदर ही लाईन पूर्ण करावं लागेल, नंतर ही लाईन असं एक नंतर एक अशा या लाईनी करून घ्यायच्या आहेत. तर बघा मी आता इथे चेन स्टिच टाकते अगोदर आणि त्यानंतर मोती लावायला घेते.
तर बघा इथपर्यंत आपलं हे चैन बनवत आलेली आहे. आता इथे आपल्याला मोती लावायचा आहे. तर हे बघा अशा प्रकारे इथे आपल्याला मोती लावून घ्यायचा आणि परत चेन स्टिच टाकून घ्यायच्या. ठीक आहे, हे बघा अशा प्रकारे परत चेन स्टिच आपल्याला इथे टाकून घ्यायच्यात. तर चेन स्टिच कुठपर् कुठपर्यंत टाकायच्या त्या पण लक्षात घ्यायच्या. तर बघा आता इथे काय करायचं आपल्याला, आता आपण इथे मोती लावलेला आहे. ठीक आहे, तर आणि इथे आणि इथे, आता इथे बघा इथे परत मी एक लाईन घेतलेली आहे. ठीक आहे, तर आपण काय करू, इथे मोती लावून घेऊयात. ठीक आहे, अजून दोन तीन चेन घेऊया आणि मग मोती लावून घेऊया. तर मी हे थोडंसं सेम अंतर येण्यासाठी इथे बघा स्केल घेतलेली आहे आणि स्केलनी साधारणतः एक एक इंच आपण याचं अंतर काढूया. हे बघा इथे एक इंचावरती इथे मोती लावायचा, त्यानंतर बघा तिथून हे बघा इथे एक मोती लावायचा आणि हे बघा इथे एक, इथे इथे एक आणि इथे एक आणि इकडे पण तसंच मार्किंग करूयात. तर म्हणजे कसं बघा आता इथे आपल्याला मोती, हे बघा आपण इथे मोती लावला, आता ही जागा जी आहे ती सोडून द्यायची, इथे पूर्ण आपल्याला चेन स्टिच घ्यायची किंवा इथेही लावला तरी अजून दाट आणि छान दिसेल. ठीक आहे, तर हे थोडंसं जास्त दाट झालेलं आहे, तर दीड दीड इंचाचं अंतर घ्या इथे बघा, दीड दीड इंचाचं अंतर घ्या म्हणजे व्यवस्थित राहील. तर आपण आता इथे मोती लावूया. ठीक आहे, हे बघा हे बघा दीड इंचाचं अंतर घ्या म्हणजे आपल्याला इथे व्यवस्थित हे लावता येईल. तर टेपचा टेपचा वापर करा दीड इंचाच्या इथे, म्हणजे आपले ही इथे इथे जी लाईन आहे ना अशा प्रकारे दीड दीड इंचाचं बघा. आता मी इथे दीड इंच अंतर घेतलेलं आहे. आता मी इथे मोती लावणार आहे. ठीक आहे, दीड दीड इंचाचं अंतर घेतल्यावर म्हणजे जास्त लांबही होणार नाही मोती आणि जास्त जवळही होणार नाही, अगदी व्यवस्थित अंतरावरती मोती लागल्याच जाईल. तर बघा इथपर्यंत आपलं हे झालेलं आहे चेन स्टिच. तर हे बघा इथे आपण अशा प्रकारे हा मोती लावून घेऊयात. बघा, आणि आता इथे आपण चेन टा चेन आहे त्या टाकून घेऊयात. तर बघा अशा प्रकारे ह्या चेन टाकून घ्यायच्या. तर इथे पण आपल्याला परत ह्या मोत्याच्या मध्ये दीड इंचाचं अंतर घ्यायचं आहे. तर अगोदर आपण अंतर बघूया. तर हे बघा अजून एक चेन घेऊन इथे मोती लावूया आपण. तर बघा अशा प्रकारे हे बघा अशा प्रकारे इथे मोती लावून घेतला. त्यानंतर परत आता आपल्याला चेन स्टिच टाकून घ्यायचे आहे. परत इथे आपल्याला दीड इंचाचं अंतर सोडायचं आहे. तर बघा बरोबर झालेलं आहे. तर इथे मी आता मोती लावून घेते, हे बघा. आणि परत आता आपल्याला इथे चेन टाकून घ्यायचे आहे. परत हे बघा इथे पण आपल्याला व्यवस्थित दीड इंचाचं अंतर घ्यायचं आहे. तर आता इथे बघा हे जी बॉर्डर आहे ना याच्यामुळे थोडंसं व्यवस्थित दिसत नाही आहे. तर हे बघा इथे आलंय, अजून एक चेन टाकून मी मोती लावून घेते.
बघा अगोदर चेन टाकणार आहे बघा, आणि आता मोती लावायचा, परत चेन टाकून घ्यायची आपल्याला. हे बघा अशा प्रकारे इथे हे टाकून घेतले आता चेन. आणि आता बघूया आपण अंतर किती राहिलेलं आहे. तर झालंय आणि इथे मोती लावून घेऊया आपण. तर हे बघा अशा प्रकारे इथे मोती लागलाय. आणि परत आता दीड इंचाचं अंतर, आता बघा ही जी तर दोघांचं अशा प्रकारे थोडंसं ॲडजस्ट करून लावायचं आहे. तर बघा आता इथे थोडंसं म्हणजे इकडे पण समान राहील आणि इकडे पण समान राहील असं इथे एक मोती लावून घेते मी. इथे एक मोती आपण लावून घेऊया. तर हे बघा परत चेन टाकून घ्यायची आहे आपल्याला. बघू शकता, आणि खूप सोपी डिझाईन आहे, काहीही अवघड नाही. हे बघा अशा प्रकारे अशा प्रकारे हे कंप्लीट झालंय. आणि इथे आपल्याला आता काय करायचं आहे, एंड करायचं आहे. हे बघा इथे आता आपल्याला गाठ द्यायची आहे. जसं बघा आपण नॉर्मली गाठ देतो ना तशीच गाठ द्यायची आहे. हे बघा जसं आपण चेन स्टिच शिकलेलो आहोत तेव्हा मी तुम्हाला गाठ शिकवलेली आहे, तशी गाठ आपल्याला इथे द्यायची आहे. आता हे बघा अशा प्रकारे इथे गाठ देऊन घेतली मी. ठीक आहे, बघा आता आपण परत इकडनंच चालू करू आपण. हे बघा धागा कट करून घेतला खालचा तरी चालेल आणि नाही केलं तरीही चालेल, शक्यतो करू नका धागा कट. आणि बघा आता इथे मी आता इथपर्यंत मी बघा याचं समान अंतर घेणार आहे इकडे. हे बघा तर अगदी बरोबर याच्या इथून बरोबर मधोमध येईल असं अंतर घेणार आहे. तर हे बघा इथे येतं हा पॉईंट आणि इकडनं हा पॉईंट येतोय. तर बघा इथे मी आता मोती लावणार आहे. ठीक आहे, तर अगोदर चेन घालून घेऊया आपण.
तर हे बघा, कधी कधी काय होतं, हे ब्लाऊज पीसचे जे धागे आहे ना ते सुईमध्ये अटकतात आणि मग ती धागा जो आहे तो लवकर वरती येत नाही. तर होतं, कितीही प्रॅक्टिस झालेली असली आपली तरीही हा प्रॉब्लेम येतोच. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे चेन स्टिच आपल्याला इथे टाकून घ्यायची आहे, बघू शकता. आणि हे बघा आता इथे आपल्याला मोती लावून घ्यायचा आहे. तर हे बघा इथे आपल्याला आता हा मोती लावायचा आहे आणि पॅक करून घ्यायचा आहे. परत चेन टाकून घ्यायची, जसं आपण इकडे केलंय ना तीच पद्धत आपल्याला वापरायची आहे. ठीक आहे, तर हे बघा अशा प्रकारे मी इथे मोती लावून घेतला आणि चेन टाकून घेत आहे. ठीक आहे, तर आता बघा परत मी इथे दीड इंचाचं अंतर सोडणार आहे. जसं की आपण इथे दीड दीड इंचाचं अंतर सोडलेलं आहे तसंच इकडनं पण या मोतीपासून आपल्याला दीड इंचाचं अंतर सोडायचं आहे. तर बघा बरोबर हे झालेलं आहे. आणि इथे आता एखादी चेन जास्त कमी जास्त होते, काहीही अडचण नाही. तर हे बघा इथे मोती लावून घेतला मी आता आणि परत आपली चेन स्टिच जी आहे ती टाकून घ्यायची आहे. तर अशाच प्रकारे आपल्याला पूर्ण स्लीव्जवरचं जे डिझाईन आहे सेम हीच पद्धत वापरायची आहे. अशाच प्रकारे आपल्याला हे जे वर्क आहे हे करायचं आहे पूर्ण स्लीव्जवरती आणि दिसायला खूप सुंदर हे वर्क दिसतं. मी तुम्हाला पूर्ण झाल्यावरती दाखवते कशा प्रकारे हे वर्क दिसतंय. तर बघा आता परत आपलं आपल्याला परत आता इथे मोती लावून घ्यायचा आहे. ठीक आहे, अशाच प्रकारे आपल्याला दीड दीड इंचावरती हे मोती लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, तर अशा प्रकारे मी पूर्ण हे वर्क करू कंप्लीट करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते, कारण हे सर्व जर मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवत बसले तर आपला एक दीड तासाचा व्हिडिओ होईल. त्यामुळे मी थोडं थोडं तुम्हाला जे मेन मेन पॉईंट आहे ते दाखवते. तर बघा मी तुम्हाला ही पूर्ण लाईन करून दाखवली. त्यानंतर आता इथे कसं मोती घ्यायचे आहे, बरोबर याच्या सेंटरला हे जे मोती आहे याच्याबरोबर मधोमध इकडनं इकडे मोती यायला हवे. ठीक आहे, इकडं पण तसंच करायचं आहे. बघा आता ही हा मोती इथे लावलेला आहे तर बरोबर ह्या मोत्याच्याच ह्या ह्या लाईनीमध्ये बरोबर ह्या मोतीच्या लाईनीमध्येच इकडे मोती यायला हवे. ठीक आहे, आणि इकडे पण. त्यानंतर हा जो मोती लावलेला आहे आपण दोन नंबर दोन नंबरच्या लाईनीला, तर अशा एक लाईन सोडून इकडे मोती, परत एक लाईन सोडून इकडे मोती, अशा प्रकारे हे लावून घ्यायचे आहे. ठीक आहे, हीच पद्धत आपल्याला पूर्ण फॉलो करायची आहे. पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर मी तुम्हाला दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ठीक आहे, तर बघा मी अशा प्रकारे तुम्हाला ही लाईन दाखवली आणि ही अर्धवट दाखवली होती, ठीक आहे. त्यानंतर मी ह्या पूर्ण ज्या लाईन आहे त्या पूर्ण कंप्लीट करून घेतल्या अशा प्रकारे बघा. तर ही इथे बघा मी या लाईनमध्ये जसे हे जे मोती आहे ते लावून घेतले, त्यानंतर ह्या दोन्हीच्या सेंटरला इकडे लावला, ठीक आहे, असं केलं आहे. आणि मग मी इकडे काय केलं, याच्यावर असं सरळ लाईनीमध्ये याच्यावरती एक आणि याच्या खाली एक असं येईल, म्हणजे असं खालीवर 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 आपल्याला तुम्ही कसेही लावा, कितीही अंतर घ्या, याच्यापेक्षा दाटही करू शकता, याच्यापेक्षा अजून पातळही करू शकता, परंतु खालीवर खालीवर लावलेले आहेत आणि खालीवर खालीवर लावल्याने काय होतं ते अजून छान दिसतं. तर आणि त्यानंतर काय केलं आहे मी, हे बघा आपला जो बॅक पार्ट आहे ना, बॅक पार्टला कशा प्रकारे आपण मोती लावलेले आहेत बघा. तुम्ही बॅक पार्टचा जर व्हिडिओ बघितला असेल तर हे बघा अशा प्रकारे आपण एका एका मण्याची एका एका मोत्याची बुट्टी दिलेली आहे. त्याच प्रकारे मी इथे पण ह्या लाईनमध्ये ह्या ही ज्या ह्या ज्या लाईन बनवलेल्या आहे याच्या ह्या लाईनच्या सेंटरला मी मोती लावून घेतलेला आहे, त्याने अजून सुंदर हे दिसत आहे. अशा प्रकारे मी इथे बाहीचं डिझाईन तुम्हाला दाखवलेलं आहे आणि तुम्हाला सगळ्यांना नक्की हे जमेल, तुम्ही नक्की स सगळ्याजणी याची प्रॅक्टिस कराल अशाच प्रकारे सेम टू सेम, किंवा तुम्हाला याच्यामध्ये अजून चेंज करायचं असेल तर चेंज करू शकता. तुम्ही याच्याऐवजी इथे कट्स पाईप वापरू शकता, बीट्स वाप सॉरी मोती शुगर बीट्स वापरू शकता किंवा टिकली वापरू शकता. असे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही याचं डिझाईन किंवा इथे व्हाईट मोतीही वापरू शकता तुम्हाला जर आवडत असेल तर आणि छान दिसत असेल तर. बघा अगोदर बघायचं आहे आपल्याला ब्लाऊज पीसवरती कुठलं काय कसं छान दिसेल आणि त्यानंतर पुढचं वर्क करायला घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी तुम्हाला इथे बाहीचं संपूर्ण वर्क जे आहे हे दाखवलेलं आहे आणि कशा प्रकारे करायचं आहे हे समजूनही सांगितलेलं आहे. तुम्हाला नक्की सगळ्यांना समजलं असेल तर जे कोणी नवीन असेल आपल्या चॅनलवरती त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे आणि लाईक करायचं आहे व्हिडिओला. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.